आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेसाठी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे भाजपाचे राज्यसभेचे खासदार आमचे स्नेही सन्मान्य रणजितजी महाडिक साहेब, उपस्थित असणारे माजी खासदार सन्मान्य संजयदादा मंडलिक साहेब, उपस्थित असणारे पक्षाचे आमचे निरीक्षक सन्मान्य उदयजी सावंत साहेब, उपस्थित सन्मान्य नानाजी कदम साहेब, आदरणीय जाधव साहेब, आता थोड्याच वेळात सन्मान्य राष्ट्रवादीचे नेते सन्मान्य आदिलजी फरास या ठिकाणी येत आहेत. सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे पत्रकार बंधू भगिनींनो, आजचा आपला हा उद्याचा कार्यक्रम जो आहे त्याची माहिती देण्यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद त्याच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी बोलवली. पण कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय वातावरणामध्ये अतिशय नाट्यमय अशा पद्धतीच्या घडामोडी घडताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, ज्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि ह्या मेळाव्याला म्हणूनच आम्ही विजयी संकल्प मेळावा ज्याचं नाव दिलं होतं त्याला खऱ्या अर्थानं अर्थ प्राप्त होतो आणि ज्या विजयाच्या वाटचालीकडे या ठिकाणी महायुती जाते त्याला आणखी बळकटी देणारा निर्णय खऱ्या अर्थानं या सर्व संकल्प सभेतनं व्हावा यासाठी म्हणून राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली उद्या सायंकाळी पाच वाजता इथे या ठिकाणी महामेळाव्याचं या ठिकाणी आयोजन होत आहे. आई अंबाबाईचं दर्शन घेऊन दहाही उमेदवारांच्या समवेत सर्व या ठिकाणी असणारे सन्मान्य मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे आई अंबाबाईचं दर्शन घेतील आणि जो विजयाचा संकल्प दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये घेऊन महायुतीचं या ठिकाणी शासन पुढं जात आहे त्याला सिद्धीस नेण्यासाठी कोल्हापूरच्या ह्या भूमीतनं हे रणशिंग फुंकलं जात आहे आणि त्यासाठी म्हणून तिन्ही प्रमुख नेते उद्या कोल्हापूरमध्ये या ठिकाणी येत आहेत. त्यामध्येच आर पी आयचे नेते सन्मान्य रामदासजी आठवले साहेब सुद्धा असतील, जोगेंद्रजी कवाडे सर त्या ठिकाणी असतील, सर्व महायुतीच्या घटक पक्षातले कोल्हापूर जिल्ह्याचे दहाही उमेदवार दोन्ही या ठिकाणी जनसुराज्य असेल, शाहू आघाडी असेल, या सर्वांचे या ठिकाणी उमेदवार उद्या ह्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी असतील. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की असलेल्या सद्य परिस्थितीमध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या ज्या राजकीय घडामोडी सुरू आहेत त्यामध्ये विजयी घोडदौड करण्याच्या दृष्टिकोनातून परत एकदा कोल्हापूर शहरापासून भगव्याची वाटचाल संपूर्ण महाराष्ट्रात जावी अशा पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण कोल्हापूर जिल्ह्यामधनं घडतंय. सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब कोल्हापूरच्या रणभूमीतनं शिवधनुष्य हातामध्ये घेऊन महाराष्ट्र पदक्रांत करायला निघायचे आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊनच त्या पद्धतीचं या ठिकाणी काम सुरू व्हायचं. उद्या महायुतीचे तिन्ही नेते आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन कोल्हापूरच्या मातीतनं महाराष्ट्र या ठिकाणी पदक्रांत करण्यासाठी, सर करण्यासाठी म्हणून जो या ठिकाणी निर्णय घेत आहेत, एक ऊर्जेचं वातावरण संपूर्ण महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे आणि आजच्या घडलेल्या राजकीय पार्श्वभूमीच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थानं एक हत्तीचं बळ या सगळ्या निर्णयाला या ठिकाणी मिळतंय. मी आदरणीय महाडिक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांना संबोधित करावं.
त्याआधी फक्त वेळ देऊ, म्हणजे कार्यकर्त्यांच्या.